प्रचार आमचा जवळपास संपलेला आहे. ग्रामीण भागामधलेच आमचा पूर्णपणे प्रचार संपला आहे आणि आम्ही आता दुसऱ्या फेरीमध्ये जातो आहोत ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागात देखील आमचा प्रचार जोमाने चालू आहे. प्रत्येक ठिकाणी लोक स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहत आहेत, अगत्याने स्वागत करतायत आणि सगळ्यांचा एक समान सूर आहे की त्यांना एक सक्षम उमेदवार माझ्यामध्ये दिसतोय.
बरं, सुरेश नवले असं म्हटले की ज्योती मेटे हे फडणवीसांच्या म्हणण्यानुसार बीडमध्ये अपक्ष निवडणूक लढवत आहेत.
खरं तर सुरेश नवले साहेब अतिशय ज्येष्ठ आहेत, कदाचित माझ्या वडिलांच्या वयाचे असतील, त्यांची अनुभव आणि सेवा ज्येष्ठता विचारात घेतात त्यांच्यासारख्या व्यक्तीकडून असे बेफाम आणि बेछूट आरोप सुसंस्कृत बीडला किंवा महाराष्ट्राला ते शोभणारे नाहीत. आणि मला असं वाटतं की कुठलाही आधार नसताना, साधार पुरावा नसताना ते जेव्हा अशा गोष्टी बोलतायत तेव्हा मला असं वाटतंय की त्यांनी कदाचित भविष्य सांगण्याचा व्यवसाय सुरू केला आहे.
बरं, असा आता नरेटिव्ह मेसेज सुद्धा पसरवला जातो तुमच्याबद्दल की फडणवीस आणि तुम्ही एकमेकांचे पाहुणे आहात आणि तुम्ही मराठा नाही.
मी
सगळीकडे तशी चर्चा आहे मतदारसंघामध्ये पसरवली.
मी नांदेडच्या एका शहाण्णव कुळी मराठा कुटुंबातून येते आणि माझं कुटुंब म्हणजे माझ्या वडिलांकडचं कुटुंब गेली अनेक पिढ्या त्या परिसरामध्ये ख्यातकीर्द आहे. माझे आजोबा निजाम काळामध्ये मुख्याध्यापक राहिलेले आहेत आणि आसपासच्या पंचक्रोशीमध्ये जे तोलामोलाची किंवा आपण तालेवार मराठा कुटुंब म्हणतो तशी आमच्या वडिलांच्या त्या तालेवार मराठा कुटुंबाशी ओळख आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर हे माझे मावस भाऊ आहेत, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे माझे नातेवाईक आहेत. या गोष्टींची जंत्री वाचण्याची काय आवश्यकताच नाही हो. म्हणजे हे किती घाणेरड्या पातळीवर आणि रसातळाला जाणारे हे नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत नाही त्याची ती खंत वाटते आहे आता. म्हणजे विरोधकांजवळ मला असं वाटतं की दुसरे काही मुद्देच उरलेले नाहीयेत.
बरं, आता जे जरांगे पाटलांच्या सोबत काही समन्वयक होते त्यातल्या काही समन्वयकांनी अपक्ष उमेदवार असलेला अनिल जगतापांना पाठिंबा दिलाय आणि आज नारायणगडावरती त्यांनी नारळ सुद्धा फोडला, याकडे कसं बघता?
तर ह्या समन्वयकांना अधिकार कुणी दिलेले आहेत हे मला माहिती नाही. आणि माझ्या मते म्हणजे मराठा आरक्षण ही एक चळवळ आहे आणि या चळवळीमध्ये सामील होणारा प्रत्येक मराठा समाजसेवक हा मराठा समन्वयक आहे. त्यामुळे ज्या ह्या स्वयंघोषित समन्वयकांनी भूमिका घेतलेली आहे तर त्या भूमिकेचा करता करविता कुणीतरी वेगळाच आहे. आणि याच्याही मध्ये म्हणजे मला असं वाटतंय की एखाद्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा जेव्हा हे समन्वयक निर्णय घेतात तेव्हा त्यामध्ये सरळ सरळ गोष्टींपेक्षा अनेक छुप्या गोष्टी अंतर्भूत आहेत आणि हा प्रतिमा मलिन करण्याचा तो डाव दिसून येतोय.
या संदर्भात जरांगे पाटलांच्या सोबत आपल्या लोकांची काही चर्चा झाल्याची माहिती आहे, नेमकी काय चर्चा झाली?
होय, काल मनोज दादांशी या बाबतीत प्रत्यक्ष चर्चा झालेली आहे आणि त्यांनी एक भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांनी कोणत्याही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. मग त्यामध्ये बीडचे अपक्ष उमेदवार देखील आलेले आहेत आणि त्यांनी यापुढे हेही सांगितलेलं आहे की हे समन्वयक त्यांचे समन्वयक असं जे बाहेर पसरवलं जाते की मनोज दादांचे समन्वयक, तर त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की माझा कुणीही समन्वयक नाही.
काय सांगाल, जरांगे पाटलांच्या सोबत आपल्या काही लोकांशी चर्चा झाल्याची माहिती, नेमकी काय चर्चा झाली आणि त्यांनी बीडच्या पाठिंबा संदर्भात काय सांगितलं?
जे बीडच्या पाठिंब्यासंदर्भात हीच त्यांच्याकडे दादांकडे सविनय विचारणा करण्यात आली की दादा आपण पाठिंबा बाबत काही निर्णय घेतलेला आहे का? त्याही बाबतीमध्ये मनोज दादांनी हे स्पष्ट केले की त्यांनी कोणत्याही अपक्ष उमेदवाराला म्हणजे महाराष्ट्रातच पाठिंबा दिलेला नाही, त्यामुळे बीडचा अपवाद होऊ शकत नाही. आणि याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की मराठा आरक्षण ही एक सामाजिक चळवळ आहे. ती सामाजिक चळवळ यापूर्वी मेटे साहेबांनी चालवली, आता मनोज दादा चालवत आहेत आणि त्यांनी जर महाराष्ट्रभरामध्ये कुठल्याही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला नसेल तर एका सामाजिक चळवळीतून आलेल्या लोकनेत्याच्या वारसाला मला वाटत नाही की ते त्यांच्या विरोधात उमेदवार देतील. त्यांनी काल हे स्पष्ट केले की मेटे साहेब त्यांच्या हृदयात आहेत, हृदयात असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात ते उमेदवार देतील याची मला अजिबात शक्यता वाटत नाही, किंबहुना ती खात्री आहे की हे हा विरोधकांनी पसरवलेला एक बुद्धिभ्रम आहे.